देशामध्ये महागाईचा भडका उडालेला आहे आणि गेल्या आठ वर्षांमधला उच्चांक गाठलेला आहे.
देशात महागाईनं नवा विक्रम नोंदवलाय. गेल्या महिन्यात खाण्यापिण्याच्या वस्तू
ऑगस्ट पासून या दहा वस्तूचे भाव दुप्पट होणार. एक तारखेपासून आपल्या रोजच्या जीवनातील लागणारे या दहा वस्तूचे भाव दुप्पट होणार आहेत. जर या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर या दहा वस्तू आजच खरेदी करून ठेवा, कारण एक ऑगस्ट नंतर या वस्तूचे तुम्हाला दुप्पट पैसे देऊन देखील खरेदी करावे लागू शकतील. कोणत्या दहा वस्तूचे भाव मागणार आहेत याची यादी देखील पाहिल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे, कारण की तुमच्या खिशाला कात्री देखील लागणार आहे, तुमचं महिन्याचं बजेट देखील बिघडणार आहे. एक ऑगस्ट नंतर अतिशय महाग होणार आहे. आता कोणत्या वस्तू महाग होणार आहेत त्याची माहिती देखील आपल्याकडे आलेली आहे. अतिशय धक्कादायक महागाई आपल्या खिशाला कात्री लावणार आहे. एक ऑगस्ट नंतर कोणत्या दहा वस्तूचे भाव वाढणार आहेत, ते देखील किती रुपयाने वाढणार आहेत, कोणत्या देखील गोष्टी तुम्ही खरेदी करून ठेवायच्या आहेत किंवा नाही खरेदी करून ठेवायचे. लोकांची गर्दी आता पुढील दोन दिवसात होणार आहे, त्यामुळे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तुमचा रोजचा महिन्याचा खर्च आहे, तुमचं महिन्याचं बजेट आहे ते पूर्णपणे कोलमडणार आहे. तुम्हाला वाढत्या महागाईच्या काळात या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर या दहा वस्तू खरेदी करून ठेवा, कारण की या वस्तूची यादी देखील आलेली आहे. या यादीतील वस्तू दररोज लागणार आहेत, त्यामुळे त्या जर खरेदी केल्या नक्कीच तुमची बचत होऊ शकते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात कोणत्या त्या दहा वस्तू आहेत ज्या प्रचंड मागणार आहेत, कोणत्या दहा वस्तू तुम्हाला दुप्पट भावाने खरेदी कराव्या लागणार आहेत याची यादी देखील आपल्या सगळ्या आधी सगळ्यात आधी आपल्याकडे आले. त्यानंतर तुम्हाला या महागाईपासून वाचायचं असेल तर त्या वस्तू कुठून खरेदी करायच्या, स्टोअर कशा करायच्या, महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पहा, सगळ्यात पहिली वस्तू आहे जिचे भाव एक ऑगस्ट नंतर मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहेत. यादी देखील जाहीर झालेली आहे. या यादीतील पहिली वस्तू आहे ही इतक्या ठिकाणी दररोज वापरायला लागणारी वस्तू आहे. महिलांना खास करून त्या ठिकाणी एक चक्कर येणार आहे. या वस्तूचे भाव वाढणार आहेत असं ऐकल्यानंतर, कारण की ही वस्तू दररोजच्या जेवणात लागतेच, म्हणजे जेवण हिच्याशिवाय तयारच होत नाही. आणि जिचे भाव प्रचंड वाढले आहेत ते म्हणजे तुमचं खाद्यतेल. खाद्यतेलाचे भाव वारंवार वाढतच असेल, आता वाढणार देखील आहेत आणि एक ऑगस्ट नंतर आणखीच वाढण्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. मागील वर्षभरामध्ये खाद्यतेलाच्या किमतीमध्ये जवळपास तीस टक्क्याने वाढ झाली आहे. आता देखील हीच वाढ आता ऑगस्ट नंतर दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर काही महिन्यासाठी तेल साठवून ठेवायचं असेल तर आजच्या आजच तुम्ही खरेदी करा. तेलाच्या किमतीने आता कस गाठायला सुरुवात देखील केलेला आहे. तेलाच्या किमतीने उच्चांक देखील गाठला आहे. रोजच्या जीवनातील तेल ही अशी वस्तू आहे जिच्याशिवाय कुठलीच भाजी होत नाही, चपाती होत नाही, काहीच होत नाही. त्यामुळे तेलाची खरेदी तुम्ही लगेच खरेदी करू शकता. आता हे कसं खरेदी करायचं, किती खरेदी करायचं याची माहिती देखील व्हिडिओच्या मी शेवटी सांगणार आहे. पण दुसरी महत्त्वाची वस्तू जिचे भाव देखील प्रचंड वाढणार आहेत, दोन नंबरची वस्तू, त्याची किंमत जर वाढली, त्याची किंमत जर दुप्पट झाली तर तुमच्या घराच्या बजेटवर देखील तिपटीने फरक पडणार आहे आणि तुमच्या महिन्याचा खर्च आहे तो तिप्पट होणार आहे.
ती वस्तू अशी आहे, ती आहारात दररोज लागते, जिच्याशिवाय आहारच पूर्ण होत नाही, ती म्हणजे तुमची डाळ. डाळ आणि कडधान्य. दुसरी वस्तू आहे ते म्हणजे डाळी आणि कडधान्य. आपल्या रोजच्या जीवनात याचा वापर देखील होत असतो. महागाईमुळे डाळी आणि कडधान्याचे भाव देखील वाढणार आहेत. गेल्या काही महिन्यामध्ये आपण पाहत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुकसान, अनेक पावसाळी ह्याच्यामुळे अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतातून येणारे जे कडधान्य आहे ते कडधान्य आतापर्यंत त्या कंपन्यापर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळं जसा पुरवठा कमी झालेला आहे त्यामुळे आता किमतीमध्ये वीस टक्क्याने वाढ होणार आहे अशी माहिती देखील आता सरकारकडून समजत आहे. त्यामुळे कडधान्य आणि डाळीमध्ये मोठी वाढ होणार आहे अशी शक्यता देखील आता वर्तवण्यात आलेली आहे. आता याची किंमत देखील दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्य असल्यास डाळीचा साठा देखील तुम्ही करून ठेवा. डाळीच्या किमतीची बचतच वेगळी आहे. कारण की तिसरी गोष्ट अशी आहे जी तुम्हाला दररोजच्या जीवनामध्ये आहारामध्ये कमीत कमी तीन वेळ लागत आहे. ही अशी गोष्ट आहे जी खाल्ल्यानंतर जिभेला गोडवा येतो, एक तृप्ती मनाला येते, पण हिचे भाव देखील वाढणार आहेत. असं ऐकल्यानंतर तुमचं तोंड देखील कडू पडल्याशिवाय राहणार नाही. ती गोष्ट जशी आहे जिभेला गोडवा देते, पण भाव वाढल्यामुळे ती देखील कडू लागणार आहे. ती म्हणजे तुमची साखर. आणि ती ती वस्तू साखर. साखर म्हणजे आता साखर चहा कॉफी असू द्या किंवा गोड पदार्थ असू द्या, साखरेशिवाय ती अपूर्णच राहतील. मागील वर्षी देखील साखरेच्या दरात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली होती. आता देखील तोच भाव दुपटीने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे साखर देखील तुम्ही आता वापरत असाल तर साखर खरेदी देखील तुम्ही लवकरात लवकर करून ठेवा. हे ठेवणे देखील फायदेशीर ठरू शकतं. आता गोड पदार्थ पदार्थानंतर बोलूया चौथ्या गोष्टीविषयी. ती गोष्टी अशी आहे की जिच्याविषयी तुमचं वाहन चालत नाही, तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, कुठे एखाद्या प्रवासाला जायचं असेल, ऑफिसला जायचं असेल, कामाला जायचं असेल तर तुम्ही गाडीवर जाता, मोटरसायकलवर किंवा चारचाकी वाहन घेऊन जाता, पेट्रोल किंवा डिझेल. नंतर पेट्रोल डिझेलच्या बाबतीत देखील सर्वात मोठी बातमी आली आहे. पेट्रोल डिझेलचे भाव काय शकतात याची मोठी शक्यता किंवा एका मोठ्या भावाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. या लिस्टमध्ये पेट्रोल डिझेल सहा नंबरला आपण ठेवलेला आहे. पेट्रोल डिझेलचा भाव देखील ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पेट्रोल डिझेल गेल्या सहा महिन्यात दहा टक्क्याने आसपास वाढ झालेली दिसून आलेली आहे. त्यामुळं पेट्रोल डिझेलचे देखील भाव वाढण्याची शक्यता आहे. आता याचे भाव प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. देशामध्ये देखील युद्धाचं वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये सुरू आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील बघितलं, इराक, इराण असेल, इस्रायल असेल, या ठिकाणी देखील युद्धजनक परिस्थिती सुरू आहे. त्यात अमेरिका देखील आणि भारताच्या संबंधामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे रशियासोबत भारताने एक विशेष करार केला होता. आता ही परिस्थिती अनुकूल राहील नाही आणि जर युद्ध सुरू झालं तर याचा परिणाम डायरेक्ट पेट्रोल आणि डिझेलवर होऊ शकतो. त्यामुळे थेट परिणाम तुमच्या प्रवास खर्चावर देखील होऊ शकतो, तुमच्या प्रवासामुळे वाढणाऱ्या इतर गोष्टीवर देखील होऊ शकतो. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या वाहनामध्ये, गाड्यामध्ये पुरेसे असे पेट्रोल डिझेल महिन्याच्या महिन्या आधी भरून ठेवा आणि तेल कंपन्या दर महिन्याला एका तारखेला नवीन किमतीमध्ये वाढच करत असतात आणि त्याच्यावर देखील संशोधन करत असतात आणि नव्या त्या किमती जाहीर करत असतात आणि नवीन किमती ठरवत असतात. त्यामुळे एक ऑगस्ट नंतर पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये अत्यंत वाढ होणार आहे. आता ही देखील खरी माहिती आलेली आहे. आता त्यामुळे नक्कीच एक जुलैच्या आधी तुम्ही गाडीमध्ये पेट्रोल भरून घ्या. आता पुढची गोष्ट म्हणजे महिलाच्या आवडीची जी गोष्ट आहे ते म्हणजे दररोज लागत नाही, पण जिचा भाव दररोज पाहिला जातो. एक गोष्ट आहे जिच्याविषयी संपूर्ण भारतीय महिलामध्ये पुरुषामध्ये आकर्षण ते म्हणजे सोनं. सोनं ही गुंतवणूक समजली जाते, पण दागिन्याकरता देखील महिलांसाठी एक लोकप्रियतेचा विषय. पण सोनं मागील एक वर्षामध्ये पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे आणि सोनं सध्या एक लाखाच्या आसपास आहे आणि लाखाच्या देखील वरती गेलेलं आहे. आणि सोने विक्रमी पातळी केव्हाच पार करून एक लाखाच्या दोन ते तीन हजार पर्यंत एक लाख तीन हजार पर्यंत पोहोचले गेलेलं आहे. त्यामुळे संस्थेने एक अंदाज देखील वर्तवला आहे, दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचा जो भाव असणार आहे तो कदाचित एक लाख दीड लाखाच्या आत त्याच्यामध्ये देखील असू शकतो आणि दीड लाखाचा टप्पाही पार करू शकतो, कदाचित दोन लाखाचा देखील टप्पा हो करू शकतो. त्यामुळे तुम्ही सोन्याला गुंतवणूक करायची असेल तर पुढील वर्षी येणाऱ्या लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्की काय करायचं, जे सोनं खरेदीवर तज्ज्ञ आहेत ते त्याचा टप्प्याटप्प्याने सोने खरेदी करून तुम्ही विचार देखील करू शकता, कारण येणाऱ्या काळात सोन्याचा भाव देखील गगनाला भेटणार आहे. त्यामुळे तुमचं बजेट लग्नाच्या वेळी कोलमडू शकतं. सोनं कदाचित दीड लाखाचे ते दोन लाखाच्या आसपास देखील जाऊ शकतं आणि तुम्ही पाहायला देखील पाहू शकता महिन्याला दोन हजार आणि तीन हजार सोन्याच्या किमती वाढतच आहेत असा अंदाज देखील शास्त्रज्ञांनी वर्तवला आहे. आणि सोन्याच्या भावातील उसळी हीच उसळी कायम राहिली तर सोनं खूप महाग त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. आता आणखी जी गोष्ट महिला आणि पुरुष मुले सगळ्यांना लागते, या गोष्टीचा तुमचा दिवसच सुरू होत नाही आणि रात्र देखील संपत नाही, ती गोष्ट म्हणजे तुमच्या मोबाईलचे रिचार्ज. मोबाईलचे रिचार्ज इथून पुढे देखील वाढू शकतात. आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक बनलाय मोबाईल आणि मोबाईलचा आत्मा असतो रिचार्ज, आणि रिचार्जच्या खर्चामध्ये देखील प्रचंड भार होणार आहे. त्यामुळे रिचार्जमध्ये तुमच्या देखील बजेटवर परिणाम होणार आहे आणि त्याबरोबर सोन्यावर देखील रिचार्जचा देखील भाव वाढला देखील जाऊ शकतो. आता सोन्याबरोबर दुसरा एक वस्तू असते ती म्हणजे चांदी, आणि चांदीचे देखील भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतात. दररोजच्या सोन्याच्या भावामध्ये उलथापालथ होते. सोनं जवळपास एक लाख रुपयाच्या पुढे देखील गेलेलं आहे. तसेच चांदीमध्ये देखील बावीस टक्केपेक्षा जास्त मागील वर्षामध्ये वाढ झालेली आहे. नजीकच्या काळामध्ये चांदी देखील मोठा उलटफेर होऊ शकतो. प्रचंड भाव वाढलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळू शकतो. एक किलो चांदीचे भाव एक लाखाच्या वरती गेले आहेत. याचा विचार करून तुम्ही खरेदी करण्याचा विचार देखील करू शकता. चांदी झाल्यानंतर आपल्या आयुष्यामधील दोन महत्त्वाच्या वस्तू ज्याच्याशिवाय दिवस पुढे ढकलत नाही, दिवसातून दोन तीन वेळा ज्या गोष्टी लागतात ज्याचे भाव वाढणार आहेत असं ऐकल्यानंतर त्या ठिकाणी तो म्हणजे दुधाचा भाव. साधारणपणे भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मुबलक पाणी नसल्यामुळे अनेक दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात भरमसाठ दूध व्यावसायिकांना दूध बनवण्यामध्ये अडचणी येत आहेत आणि त्यामुळे दुधाचे भाव देखील वाढ येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वाढलेले पाहू शकतात. त्यामुळे दूध देखील आपण स्टोअर करून शकू शकत नाही, पण दुग्धजन्य पदार्थ तशी पावडर असेल तर तुम्ही देखील ती स्टॉक करून देऊ शकता, जेणेकरून येणाऱ्या काळात दुधाची जर टंचाई आपल्याला पाहायला मिळाली तर त्याचा फायदा देखील भाजीपाल्याचं भरपूर त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अवकाळीने पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं भाजीपाल्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मार्केटमध्ये त्याचा पुरवठा कमी असल्यामुळं भाज्याचे दर देखील आपल्याला वाढणार असल्याचे आपल्याला देखील सर्वात मोठी माहिती आपल्याला मिळत आहे. तर ह्या दहा गोष्टी आहेत की ज्याचे भाव येणाऱ्या काळात वाढू शकतात. तुमचं याच्यावर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनेलला तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.